భగవంతం అభివాదేమి స్వాఖాత భగవతమి సుపటిపన్నో భగవత సవకసంఘో సమాశ वंदामि भन्ते द्वारत्त हेनं मया कतं बेटा असे मम्मी साते बस द्वारत्त हा भनी कसे मागे पाईत हा पाहा द्वारत्त हेनं मया कतं सबं अपराधं क्षमा तुमे भन्ते तथीयंपी उकास वंदामि भंते द्वारत्त एनं मयाकतं सब्बं अपराधं खमा तुमे भंते उकास मयं भंते ती सरणेन सहा पंचशीलं धम्मं याचाम अणुग्रह किंवा शिलां देथ मेभनते द्वितीम्पी भन्ते तिसरे सह पंचशीलं धम्मां याचाम कत्वा शीलंग देथ उकाश मयं उकाशमयंग भेटतेसर सह पंचसिदां, धम्मा याचाम अनुगहं, कत्वा, अणुग्रह मे मेभनते इयमहं वदामि तं वदेथां वन्ते मन आम्बन्ते मन आम नमो तस्स भगवतो वरहतु समासंबुद्धः स अधुन् धन्य बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि दतेयं पे बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं पे धम्मं सरणं गच्छामी द्वितीयं पे सङ्घं सरणं गच्छामी ततेयं पे बुद्धं सरणं गच्छामी तत्र श्रुतस्य पेट माडिकलं दृश्यते ततेयंपी संघं शरणं गत्सामि ते शरणेन गमणां संपूर्णं पानतिपाता वेरमणी सिखा पदं समाधयामि अधीनदाणा वेरमणी सिखा

सुरकिता कत्वापमादे नसेदे मना तीन वेळा वन साधू म्हणा वंदन करा केलं असं परिणाम करा केला खालीच होता तीनदा वंदना शॉर्टकट थोडीशी वंदना शॉर्टकटमध्ये घेऊ काय नाही हात जोडा फक्त काय नाही हं पद्द भगवा अरहं सम्मासं सम्बुद्धो विजया चरण सम्पन्नो सुगतो लोकविदु अनूतरो पुरी सदम्म सारति सत्ता देव मनुसानं भूतो भगवाती बुद्धं जीवेत पर्यन्तां शरणं गच्छामि हे च बुद्धा अतिथेच बुद्धा अनागता पशुपन्ना बुद्धा अहं वंदामि सब्बदा नाथि मे शरण बुद्धो मे शरण वरंग सच्चद्रेन गोतुते जय मंगलं वंदे पाद वंदेह पादपुरुत्तम बुद्धेयो करितो खरितो दो दोषु भूतो खमतु तं मम यं किञ्चिरतनं लोके बीजति विविधा कुतुं रतनं बुद्धसमानाधि तस्माशोति भवन्तु ते यो सन्निशे नो वरबोधिमुनि मारसेन सम्बोधिमागच्छयानु लोकोत्तमो तं प्रणमामि बुद्धं स्वाखातु भगवतादम्मु सन्धिभि यैः पश्य को कोपणैः को पच्य तं वेदित भो व्यूहीति धम्मं जीवेतपर्यन्तं शरणं गच्छामि हेतुधम्मातिता च एत धम्मा, धम्मा अनागता पचुपन्ना च हि धम्म अहं वन्दामि सर्वदा न थि मे शरणङ्गयं धम्मो मे शरणं वरं केपि न सच्चवद्धे न गोतु ते जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं धर्मं चातिविधूवरं धर्मे यो धम्मो कमतु तं मम यं किञ्चिरतनमलोके वेदते विविधा कुतो रतनं धर्मसम्मानाति तस्मा सोपे भवन्तु ते अटाङ्गिकुवर्यो पथो जनानं मुखं पवेशा उदुको बभु धम्मो अयं सन्ति करोपणीतु नियानि पोतं पणमामि धम्मम् दुःख पत्ताच आणि दुःखा भय पत्ताच आणि भया सुख पत्ताच आणि सुखाहून तू सब पी पाणी हे तावताच आम्हे ही संबत मोदंतु सब, मो सब संपती दिया। दिय दानंद दंतु सदाई रखांतु सद्वदा भावना वीरता हुन्तु गच्छन्तु देवता कतां सपे बुधा बलपत्तापच्चकानन्त यं बलम् अर्हन्तानन्त ते भीमरकं वन्दामि सवसु भूमट्टा देवानागा महिन्दिका पूयन्तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु शासनम् आकाशतात् भूमट्टा देवानागा महिका त्वा चिरं रक्षन्तु देशनम् आकाशतात् भूमट्टा देवानागा महिंदिका पूयन्तं हनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वं परन्ति सभ्ये तु विभाजन्तु सभरोगो विनाशतु माते भवंतंतरायो सुके देखायो को भव अभिवादनं से दस्थाणिच्चं वड्डापताईनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आईवणो सुखां बलंती मना साधु साधू आज आपल्या इथे राजन चैत्रभनेका शेंडे या परिवाराने आज आपल्या एका भिक्षूला भोजनदान देऊन मान पुण्याचा संचय प्राप्त केला आज त्यांनी सुंदर कामगिरी बजावली बंथजीचं डेट सर्टिफिकेट त्यांनी आज दिलेलं आहे आणि अगदी सुंदर आणि चांगल्या मनाच्या आहेत परिवार फार सुंदर आहे आणि या त्यांच्या राजन शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे ही त्यांची मुलगी तुझं नाव बेटा हां हां सणा हां सणा राजन शिंदे हा इथे मुलगा होता काय मुलाचा काय ना हां वृत्तांत राजन, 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 राजन शिंदे एक मुलगा एक मुलगी मुलं चांगले आहे मुलगा इंजिनिअरिंग करत आहे आणि मुलगी डॉक्टरेट करत आहे है ना डॉक्टर होण्याचा प्रयत्न करत आहे सुंदर संस्कारिक लेकरं आहे आणि चांगला परिवार आहे सुंदर आहे धर्माविषयी त्यांना फार मोठा आदर सन्मानाची भावना आहे आणि म्हणून निमित्ताने त्यांच्या भोजनात केलं तर आशीर्वाद पण दिलेला आहे भगवान बुद्ध म्हणतात अशा प्रकारचं जे लोक कुशलकर्म करतात त्या लोकांची दुर्गती कधी होत नाही त्यांची सतत सत सद्गती होत असते ते नरकाला प्राप्त होत नाही सुगतीला देवतागतीला प्राप्त होतात असं भगवान बुद्ध म्हणतात जो व्यक्ती एका भिक्खला जरी भोजनदान देतो तो शंभर देव लोकांना दान देण्याचं पुण्य आपल्यामध्ये अर्जित करत असतो आणि म्हणून मागे देखील मी आलो होतो तेव्हा देखील माझा योग्य प्रकारे सन्मान केला होता भोजनदान दिलं होतं आणि खूप हळव्या मनाचा परिवार आहे चेतन बोधी यांचा परिवार आहे त्यांचा मुलगा आणि सोन आहे अगदी सुंदर मनाचा त्यांचे लेखर हे परिवार आहे नातू हे सुंदर आहे तर तेव्हा त्यांच्या त्या त्या परिवारांना फार मोठं सद्धमाचं बल व तेज प्राप्त हो हे मंगलकामना व्यक्त केल्या जात आहे सद्धमाद्वारे अनेक लोकांचं मंगल कल्याण झालं तसंच त्यांच्या या परिवारांचं मंगल व कल्याण हो म्हणा बेटा साधू मंगल हो साधू म्हणा साधू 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 तीनदा प्रणाम करा हा ते द्या तिथे हां भलतेजीचं ते आहे आयडेंटी कार्ड आहे का तर तर मग आपल्याला फोन करा हां होटिंग हा आय आयडेंटी कार्ड म्हणजे भिक्षू जीवनातलं हां आयडेंटीवा आहे का बेटा हाय आहे का बेटा आयडेंटिटी कार्ड म्हणजे भिक्को जेवणाचं जे आयडेंटिटी कार्ड असते ना तर ते देखा बर त्यांचं व्होटिंग कार्ड आहे का बर भिक्षु जीवनाचं आधार कार्ड आहे का त्यांचं आधार कार्ड बनवलं बनवत नाही का बरं त्यांचं हां काय झालं बरोबर बरं आयडेंटी कार्डला असेल बघा जरा नाही का हां जर दिसलं तर सांगाल नाही का असेल तर मला सांगाल हां ठीक ठिकाणी हां तर तेव्हा महायोधा बदंत चेतन बुद्धी हे खूप चांगले भिक्षुक होते त्यांचा परिवार आहे त्यांनी जुन्या काळामध्ये बहुत असं महान असं कार्य केलं आणि नामांतराच्या प्रसंगी त्यांनी बराचसा फार मोठा लढा दिला होता आणि त्यांचा फार मोठा दरारा होता असे ते आमचे चेतन बोधी म्हणते बहुत वर्षपर्यंत धम्मभूमी चेतन धम्मभूमी शेमनेरी हिलमध्ये राहिले आणि क त्यानंतर दोन हजार सोळामध्ये ते निघून गेले आणि एकोणीसशे चौतीसमध्ये किती एकोणीस एकोणतीस जानेवारी असं एकोणतीस जानेवारी आहे का एकोणतीस एकोणतीस जानेवारी एकोणीसशे चौतीस एक, आहे ना हां चौतीस आहे चौतीस भेटतात हां चौतीसात भेटतात तुम्ही हां एकोणतीस जानेवारी एकोणीसशे चौतीस त्यांचा जन्म झाला होता तर ते आता तर बहुत वर्षापर्यंत तसं जगलं ते वगैरे चांगलं होतं त्यांना काय कोणत्या प्रकारची बिमारी नव्हती आणि त्यानंतर वीस फरवरी दोन हजार सोळामध्ये क ते आपल्यातून निघून गेले तर तेव्हा त्यांची त्यांना सद्गतीचा लाभ हो त्या दुसऱ्या जन्मात त्यांचा जन्म हो त्या जन्मात तरी ते परिपूर्ण आयुष्य त्यांना प्राप्त हो ही मंगलकामना व्यक्त करून आजच्या प्रसंगी ही श्रद्धांजली अर्पण करून तर ही मंगलकामना व्यक्त करतो तर हे यूट्यूब चॅनल आहे बनते दह्मज्योती तेव्हा या चॅनलला पण लाईक करा सबस्क्राईब करा कमेंट करा ठीक आहे मंगल हां हां You too. Bye.